प्रत्येक लहान मुलांच्या आईवडिलांचं स्वप्न असतं की आपलं मूल सुंदर दिसावं आणि ते मूल सुंदर दिसण्यासाठी आवश्यकता असते त्या सुंदर आणि छान अशा कपड्यांची. आणि मग त्यांचा शोध सुरू होतो एका अशा दालनाची की ज्या ठिकाणी सुंदर, छान आणि खिशाला परवडेल असे कपडे ज्या ठिकाणी मिळेल ते ठिकाण. अशाच एका दालनामध्ये मी आपल्याला घेऊन आलेलो आहे लॉलीपॉप किड शॉप. या ठिकाणी आपल्याला हव्या असलेल्या सर्व वस्तू स्वस्त आणि मस्त दरामध्ये आपल्याला मिळणार आहे. एका दिवसाच्या नवजात बाळापासून ते पंधरा वर्षांच्या मोठ्या मुला मुलींपर्यंत सर्वांसाठी सर्व प्रकारचे कपडे, पायातील चप्पल, बूट, लहान ब्लँकेट्स, विविध प्रकारची खेळणी, लहान मुला मुलींसाठीच्या भेटवस्तू आपल्यासाठी या ठिकाणी उपलब्ध आहे. या ठिकाणी आपल्याला काही खास ऑफर देखील देण्यात आलेले आहेत, ज्याच्यामध्ये प्रत्येक एक हजार रुपयाच्या खरेदीवरती आपल्याला मिळणार आहे ब्लूटूथ एअरबड्स. सोबतच दोन हजार रुपयाच्या खरेदीवरती आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे डिजिटल वॉच आणि प्रत्येक हजार रुपयाच्या खरेदीवरती आपल्याला हे जे दोनशे रुपयाचं ऑफर कुपन आहे ते कुपन देखील मिळणार आहे, ज्याचा उपयोग तुम्ही तुमच्या पुढच्या खरेदीसाठी करू शकता. मग वाट कोणाची बघताय? त्वरा करा आणि आजच भेट द्या लोणावळ्यातील जयचंद चौकामध्ये असलेल्या येवले चहाच्या बाजूला लॉलीपॉप किड शॉपमध्ये.